हाय, नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिली, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हाला थंबनेलवरून कळलंच असेल मी आज काय बनवणार आहे ते. तर चला तुम्हाला मी सांगते, आज बनवणार आहे मी पालकचे पराठे. खूप छान आणि खूप हेल्दी पण असतात हे. आणि लहान मुलं कसं पालक खात नाही आणि पालकमध्ये प्रोटीन असते, तर पालक तर पोटात जायलाच पाहिजे आणि लहान मुलं खात नाही, त्यासाठी असे बनवा तुम्ही पराठे, तर लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातील आणि परत सांगतील की मम्मी आम्हाला अजून बनवून दे पालकचे पराठे. तर पूर्ण रेसिपी मी इथं दिलेली तुम्हाला, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार चॅनलला सबस्क्राईब करा. आधी तर मी पालक निवडून घेतली छान स्वच्छ आणि कापूनसुद्धा घेतली आणि आता छोटी बालटीमध्ये पाणी घेऊन स्वच्छ मस्त अशी धुवून घेणार आहे मी. त्यानंतर आपल्याला ही पालक शिजवायची नाही आहे, कारण की डबलदा शिजल्याने ना तिचा अर्क कमी होतो, त्यासाठी आहे ना तिला शिजवायची नाही. डायरेक्ट आपल्याला आहे ना अशी स्वच्छ धुवून कच्चीच आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे तिचं. त्यानंतर अशा प्रकारे मी आहे ना 2 वेळा वाटण करून घेतलेले आहे पालकचं. आता थोडी पालक आणि हिरव्या मिरच्या, लसूण, जिरं असं हे पण मी आता वाटून घेणार आहे. आणि हे पण आपल्याला मस्तपैकी असं बारीक वाटून घ्यायचे आणि पटकन बारीक पण होते ही. तर अशा प्रकारे मी इथं 2 भांडे करून घेतले आणि एका बाउलमध्ये दोघंही भांडं टाकून घेतलेले. तर चला याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे इथं मुगाचं पीठ. तुम्ही जरी मुगाचं पीठ नाही टाकलं ना तरीसुद्धा बाजरीचं, गव्हाचं, ज्वारीचं किंवा बेसनचं मिक्स करून टाकलं तरीसुद्धा चालेल. मी इथं मूग दळून आणलेले, तुम्हाला माहिती आहे मी जास्तचे मूग दळून आणलेले, त्याचं पीठ मला असं कामास येतं, तर मी ते पीठ इथं टाकलेलं आहे. त्यानंतर हळद टाकली, चटणी टाकली आणि चवीनुसार हिंग आपल्याला इथं टाकायचं आहे. चवीनुसार मीठसुद्धा आपल्याला इथं घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला मस्तपैकी असं अर्ध्या निंबूची फोड इथं पिळून घ्यायची. निंबूने ना छान टेस्ट येते मस्त. तर बघा आता याला आपल्याला आहे ना पूर्णपणे असं मिक्स करून घ्यायचं आहे. याला आता चम्मचने मी अशा प्रकारे मिक्स करून घेणार आहे आणि हे पराठे खायला पण खूप छान लागतात. आपण पालकची पुरी बनवतो ना त्यापेक्षाही हे पराठे खूप छान लागतात. तर अशा प्रकारे आहे ना मी हे सर्व काही मिक्स करून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे पूर्णपणे मी मिक्स करून घेतलेले आहे. तर चला आता सुरुवात करते. मस्तपैकी आपल्याला जेवढा बारीक लागेल तेवढा बारीक आपल्याला इथं करायचा आहे. आणि लाईटसुद्धा गेलेली आहे, इन्व्हर्टरवर एकच लाईट चालू आहे.
तर काल व्हिडिओ आला नाही, कारण की माझी अचानक तब्येत बिघडली होती, दवाखान्यात ॲडमिट केलेलं होतं मला, त्यासाठी काल मी व्हिडिओ अपलोड केलेला नाही तुम्हाला. त्यासाठी मी आज पण उशिराच अपलोड करते. माझ्या आवाजावरून तर तुम्हाला समजलंच असेल मला बरं नाही आहे. तर चला इथं मी आता तेलसुद्धा लावून घेतलेलं आहे आजूबाजूने आणि आता पराठा आपल्याला पलटून द्यायचा आहे. हे बघा, मस्तपैकी अलगद असा पलटवला गेलेला आहे. वरूनसुद्धा मस्तपैकी असं तेल लावून घ्यायचं आहे थोडंसं. आणि तुम्ही मुलांना टिफिनला दिला ना तरीसुद्धा पोरं आवडीनेच खातात. मध्ये उन्हातली घुसून गेली, पराठा फाटला. तर आता पराठा आपला इथं झालेला आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेते. बघा, दिसायला किती सुंदर आणि ग्रीन कलरचा दिसतोय, तसाच खायला सुद्धा खूप छान लागतो. तर आता हा दुसरा सुद्धा असाच बनवून घेणार आहे मी. सर्व पराठे ना असेच बनवून घेणार आहे मी. आमच्या घरी हे पालकचे पराठे, कुठलेही पराठे असो, आमच्या घरी खूपच आवडतात. तर आजूबाजूने असं तेल टाकून घ्यायचं आहे. नाही बी टाकलं तेल तरी चालतं, पण पराठा आहे ना असा खरपूस होतो त्यासाठी. तर बघा, पराठा मस्तच झालेला आहे. आता हा पण आपल्याला पलटून घ्यायचा आहे. हा पण आता पलटून घेतला मी. तर चला, असं दोन पराठे मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे आणि सर्व पराठे मी असेच बनवून घेणार आहे. राकेशला जायला घाई आहे, त्यासाठी आधी हे दोन पराठे त्याला देऊन येते मी, नंतर बनवणार आहे बाकीचे. आणि मी इथं आहे ना, हे बघा, आता हे राकेशला देऊन येते, त्याला जायची घाई आहे. ही चटणीसुद्धा मी छान मस्त अशी बनवलेली आहे. कोथिंबीरीची ही चटणी बनवलेली आहे मी. खायला खूपच सुंदर आणि खूप छान. तर बघा, आज पुरता हा एवढाच व्हिडिओ. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि असंच माझे व्हिडिओ बघत राहा आणि लाईक करा, कमेंट करा. चटणीमध्ये सुद्धा निंबू पिळून खूप छान लागते. तर चला, आज पुरता एवढा, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.